रामटेकमध्ये परशुराम जयंती उत्साहात साजरी. रामटेक येथे ब्राह्मण समाजातर्फे भगवान परशुराम जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान परशुराम जयंती श्रीराम शाळा येथून सुरुवात झाली. रामटेक शहराच्या मुख्य मार्गाने मार्गक्रमण करीत भगवान परशुराम रथ यात्रा आपल्या गंतव्यस्थानाकडे आली. ढोल पथक, भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. डीजेवर प्रभू श्रीराम यांच्या गाण्यावर तरुणाई भक्तिगीतावर नाचत होती. आकर्षक रथ सजविण्यात आला होता. रथावर श्री भगवान परशुराम यांची प्रतिमा ठेवण्यात आली. ठिकठिकाणी अनेक भक्तांनी रथाचे स्वागत व रांगोळी व आरती करून केले. रथयात्रा समाप्तीनंतर मान्यवरांचे मार्गदर्शन झाले आणि आरती करून महाप्रसाद वितरित करण्यात आले. रथयात्रेत शेकडो स्त्री, पुरुष, युवक, युवती सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाजबंधूंनी अथक परिश्रम केले. श्री भगवान परशुराम जयंती भक्तगण प्रत्येक वर्षी साजरी करत असतात. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल.